हाय हॅलो गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळी चहा पाणी नाश्ता झालेला आहे आणि आज आई पण घरी आहे. आता रानात जायचं काही काम नाही आठ दिवस. काय आई आज सकाळ सकाळ मेथीची भाजी करायला लागली. चला तुम्हाला दाखवतो. बघा आईला आज काय केले, मेथीची भाजी एकदम धुवून चांगली चांगली कापून घेतली.
ते
आई आईचं काय होतं माहिती आहे का, आई जरा स्वयंपाकात जरा थोडं अनकम्फर्टेबल होते. आई आई जास्त दिवस स्वयंपाक नसते ना. तुम्ही बहिणी बहिणीच करताय ना, काय तीस वर्ष झालं आई स्वयंपाकात नाही, तीस वर्ष झालं.
ते तीस वर्ष झालाय स्वयंपाक. आई बारकी
हम्म.
<laughs> त्यामुळं आदनमधनं कधी आई स्वयंपाक करायचं म्हणलं
मी बारकी असल्यापासून करते,
पुढं झालं ती.
की जरा थोडं हे होतंय.
मी बारकी असल्यापासून स्वयंपाक करते.
केवढी होती ती चिंगळी.
शिंगडी एवढे
काय करायला लागला आज भाजीला? आपल्या स्वयंपाक खोलीत पसारा लई छान दिसते बरं का, गजबजल्यासारखं दिसतंय स्वयंपाक खोली.
हां.
<laughs> हे ह्या भाजीमध्ये कधी कधी आळ्या असते तेव्हा
मसाला असल्याशिवाय मग भांडी लागत नाही ती.
हे काढलंय बघ.
काढले त्या देऊन.
हां.
आता कांदा कापून काय करणार आहे? वडापाव काय करणार आहे?
हां.
अरे बोला पटापटा बोला.
रात्री तर खाल्लंय भा भजी,
हा
रात्री
बटाटा भजी रात्री खाल्ले ती.
बटाटा भजी खाल्ली की रात्री. तुला खा म्हणलं होतं ना शेंगाच्या पोळी
मी रविवार खाऊ.
शेंगाच्या पोळ्या तर सारखं सारखं रोज रोज.
खाल्ली शेंगा पोळी. हे हे के बाजरीच्या भाकरी
आता आता बाजरीच्या भाकरी केल्या त्या बघा, मस्त पातळ
हां.
त्या दिवशी नीट केली ती बाजरी.
डाळ, सुकी डाळ
हां.
हम्म काय पण म्हण बरं का, आपलं किचन लय भारी दिसतंय.
थंडी दिवसात खावा लागतं. ते काय
प्रत्येक ठिकाणी काय ना काय असतंय. ते काय
खलबत्त्यात वाटल्या, खलबत्त्यात शेंगा ते कुठे वाटल्या मिक्सर.
वाटलंय काय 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 म्हणते माहित आहे का, तीस वर्ष स्वयंपाक केलाय पोरीने, पण त्याच्या अगोदर ही बहिणी बारक्या बारक्या असताना कोणी केले?
तेव्हा कोणी केलं, तेव्हा कोणी केलं.
आईनच केले ना. मग आता क्रेडिट बहिणीला चाललंय काय.
हां.
पण आई मी चौथीत असल्यापासून करते की आई.
त्याच्यामुळं चौथीत चौथीत
हम्म.
मी आजोळा होते तेव्हा
असल्यापासून आजोळा असल्यापासून करते चंद्रकला बहीण.
शिकाय शिकाय होते ना.
उग काय करते बहिणी माहित आहे का, आईसोबत आपलं चालू असते भांडणं.
गुलगुले
हा मी आता स्वयंपाक करते, मी स्वयंपाक करते.
हं.
पण ही लोक विसरून गेले ते की ही
हं.
आई ना
स्वयंपाक करायचं होस्तोवर कोणी सांभाळलेला आहे?
आईनं
<laughs> आईनं सांभाळलेलं आहे. भांडणं म्हणजे असली सिरियस भांडणं नसते ते, गंमत गंमत.
म्हणजे
पण
आता का कांबळे ताई अजून कोल्हापुरातच आहे. वोटिंग झाले काल, आता बघू कधी येते ती. आता त्यांनी ह्याला जाणार आहे ती, बाळू मामाला जाणार आहे ती, परत मेतक्याला जाणार आहे ती. मला चल म्हणली होती फिरायला, पण तुम्हाला तर माहीत आहे आपलं गव्हाचं दार जरा जरा ठसका लागला ठसका लागला लागला काय काय फोडणी द्यायला लागली ती. मला चल म्हणली होती, पण आपलं गव्हाचे दार असल्यामुळं म्हणलं तेव्हा पण ना तुझ्या बड्डेला काही गेलो नाही. आता पण चल म्हणलं, ते गव्हाचे जोपर्यंत आता गहू निघत नाही तोपर्यंत गाव सोडून हालायचं नाही. एकदा गहू निघला की मग फिरायचं.
शाळा शिकायला होते पहिले इकडे लक्ष
मग तू जेवण केले का? जेवण काय खाल्ली?
हं. ज्वारी रोटी.
हां डाळ भाकरी.
हं.
साडी लय भारी नेसली आज, एक नंबर नेसली साडी.
हं. हं.
हां चांगली नेसली, नवीनच आहे की मग.
हसू हं.
कोणची आहे? नऊवारी म्हणते ती याला का सहावारी?
ಇಲ್ಲ ಆठ ವರ್ಷ.
आठवारी? आठवारी आहे काय?
हं.
चांगली दिसायला लागली साडी. ए वाऊ, ये जेवण करायला, जेवण करायला ये म्हणलं.
हां. ಇಲ್ಲ.
जेवली काय?
हं.
हां मला वाटलं जेवलीच नाही काय.
आवाज येऊन गेला.
नाही आई जेवायला लागली ना, लोणचं खायला लागली. लोणचं, हो लोणचं खायला लागली म्हणलं.
आता पहिल्यासारखं एवढं जास्त जेवत नाही, एक भाकर पण जात नाही लवकर, आहे का नाही? म्हातारे माणसं वय वाढेल तसं जेवण कमीच होतंय. आज आई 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 एकटीच जेवायला लागली. मी पण मी पण मी कसं आहे, आता सकाळी नाश्ता झाला ना एक वाजता, एक वाजल्याशिवाय मला भूकच लागत नाही. त्याच्यामुळं असं ते मी इथं बसलोच की गप्पा मारत गप्पा मारत जेवण जाते. एक एक वाजल्या तरच मग भूक लागते, नाहीतर मग नाही जीव वाटत.
नाश्ता करतो आम्ही, नाश्ता नाही
नाश्ता आई नाश्ता करते. आई डायरेक्ट सकाळी चहा पिले की मग अकरा बारा वाजता जेवणच असते. आताच दुपारचं जेवण झालं. आज आज जेवणात मावशीची कंपनी होती. आज मावशी आमच्या काकूची बहीण आहे, पहिलं बघितलंच असेल कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. पोट भरून खा. ते आधार कार्डचं काय तर अपडेट करायला आले, झालं का नाही? झालं नाही, मेहंदी लावल्यामुळं अपडेटच झालं नाही. चला आता जेवण झालं, आता निवांत जरा बाहेर मोबाईल बघत बसा. धुण्यासाठी पाणी काढते काय?
आडात पाणीच नाही.
पाणी संपलंय, सोडेल की पाणी. चार वाजले त्या चार प्यावा म्हणलं तर बहिणीनं पिनूरनं काय घेऊन आली?
तीन तीन वेळा हे आणलंय तुम्हाला बदाम सेप आणलंय.
काय बदाम सेप ना वही, बदाम शेक आहे, शेक शेक बदाम शेक.
बदाम सेप. हम्म. ते बदाम सेप ये यावा.
आता राहू दे, आता चहा प्यायचं.
चहा प्यायचा.
आता मी आईला म्हणणार होतो, आई टी व्ही बघत बसलेली. आता आईला म्हणणार होतो तुम्ही, आई चहा कर. अरे बापरे, लय पगार आणले. <laughs> बघू किती पगार आहे, असं दाखवतो मी सबस्क्रायबर लोकांना दाखवतो आमच्या. असे दाखव बंडल. वा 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 वा, छान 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 छान.
पगार दाखवायचं.
डाव्या हाताचा बघा, पगार आणली बहिणीनं.
पगार तर खायचं आणलंय तुम्हाला.
पगार पगार आणली म्हणून खायला आणले.
ह्याच्यात काय आहे?
जरा हिच्या पगारीचा काय उपयोग नाही बरं का. हे काय करते माहिती आहे का, गल्ल्यात टाकते ही सगळी पगार. ही
वरना निधी आली तिला अजून.
वर्णनिधी हे अपंग लोकांना का नाही, हे बघा हे गल्ल्यात आता ही डायरेक्ट पैसे गल्ल्यात जाते.
हे गेले आता जाते पैसे. गेले टाकते.
बघा बघा हो का, पाचशेची नोट बघा गेले गल्ल्यात.
काय करू, हजार रुपये ती हजार. आता आपण काय करू, खालनच काढू.
शब्बास, व्हेरी गुड. आता आई म्हणते खालनं बुळक पाडायचं. हे सगळा गल्ला हिचाच आहे.
पगार आले.
पगार आले घ्यायच्यात टाकते. चला असू द्या, हे घ्या खायला थंडा थंडा.
हा. धराय खाली.
ಹಿಂದಕ್ಕಿಂದ
ಹಿಂದಕ್ಕಿಂದ ಇಲ್ಲ ನಾವು ಹುಟ್ಟುದು ಹೇಳ್ತಾ.
ನಿನ್ನಂಗೆ ಮಂದಿ ಹುಟ್ಟಿದವ್ರು ಇದ್ದಿರೈತಲ್ಲ ಇಲ್ಲ.
ನನ್ನ ಹಂಗೆ ಹುಟ್ಟಿದವ್ರು ಅಷ್ಟು ಮಂದಿ ಸತ್ತಾರ.
ಹ್ಞೂ ಅವ್ರೆನ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿದ್ದೀನಿ ಅವನು ಅದಕ್ಕೆ ನನ್ನ ಸಂಗಡದವ್ರು ಎಲ್ಲ ಸತ್ತ ಸತ್ತ.
आमच्या आईचं ना आजीचं भांडणं कशा पाय लागले ते माहिती आहे कन्नडमध्ये.
ಚ ಚಳವಳಿ ಇದು.
ರಜಾ ಕಟ್ಟಿ.
म्हणे.
दिवस दिवसभर काय करते, बसून असते, त्याच्यामुळं पायाला मुंग्या येते त्या.
ಹೊಯ್ದು ಹೊರಗೆ.
आणि आई त्याच्यासाठी भांडते की उठून चालत जा, चालत जा.
पाच दहा मिनिटं चालावं.
परत पाच दहा मिनिटं चाला. परत असं म्हणलं की आजी काय म्हणते माहित आहे का, यव्वा आमची <laughs> चालायला लागलं की मुंग्या येते त्या डोक्यात, दिवसभर बसून बसून.
काय होत नाही बाथरूमला जायचं. हृदय कसं काढत नाही. दोनशे वर्ष झालं. दोनशे वर्ष दोनशे वर्ष झालं.
दोनशे वर्ष झाले म्हणे. <laughs> दोनशे वर्षाच्या काळात चालत होती.
ನಿಮಗೆ ಸುಳ್ಳು ಹೇಳ ನಂಗೆ.
खोटं खोट.
दोनशे वर्ष माणूस तर राहतोय का?
आमची यव्वा लय मजा करत.
चाल म्हणलं का दोनशे वर्ष मला झालंय.
दोनशे वर्ष झाले, इंग्रजाच्या काळातला जन्म आहे.
हा पण काय. हम्म.
आणि सांगते कधी त्याच्या अगोदरच शंभर वर्षाचा.
हम्म.
पहिलं चालत होते, काम करत होते. आता चांगलं चांगलं सांगायला लागले लेक, चालत जा, फिरत जा, तसलं काही नाही.
व्यायामच नाही.
काय का कशाला कोथमीर नीट करायला?
मच्छी.
ಈ ಈ ತಿರುತ್ತಾಗೆ
अरे बापरे, मास
हा.
ಥತ್ತರ್ ಥರ್ ಆಯ್ ರಪ್ಪನೆ ಬೀಳ್ತಾ.
तर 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 का असंच झालं त्या दिवशी. तिकडं आपलं नवीन घर आहे ना, तिकडे गेलती चालत चालत, अशी पडली त्या हिथनं मनगटातनं हाडच फ्रॅक्चर झालं. खरं खरंच फ्रॅक्चर झालं. हात तिचा मोडला होता, हाड सर्कल होता.
आता किती वर्ष झालं? सहा वर्ष झालं.
आता परत प्लास्टर करून बसवलंय माहित आहे का. तरी पण चाललं म्हणजे म्हाताऱ्या माणसाला चांगलं सांगते, बाबा चालत जा, करत जा.
फरशीवर फरशीवर का धोंडा आहे का?
वर्षीवर चालत चालत सुद्धा इकडं तिकडं असं वर्षीवर चालते,
फरशीवर चालाव, व्यायाम होतो चांगला. हिचा का धोंडा आहे का डोंगर आहे?
असं तिरकं तिरकं चालत जाते लय.
पहिलं सीतामण्याचा डोंगर चालत होती की आई.
आता पहिलं चालत होते, काम करत होते, असं काय नाही.
हम्म.
चला काय करताय हे तरी मास कोण काय खात नाही मास, यव एक एकटी तेवढी यव्वाच खाते असं ना.
तू खा की, हे खाय मग तू अंडे.
ओ ओ ए बाबा, प्युअर व्हेजिटेरियन, प्युअर व्हेजिटेरियन.
तू अंडे खाय की. अंडे खा आता ते कशासाठी ते ना म्हण का. हं. आम्ही शाकाहारी.
आपण मी चटणी, टमाटर, अजून भाजी असलं खातो. मटण, अंडी, मांस हे आपल्याला जमत नाही, त्याच्यामुळं ते नॉनव्हेज आपलं अजिबात नाही, कधीच नाही. हे खाते हे मटण अंडे खाऊन सुद्धा चालत नाही.
आम्ही सगळे शाकाहारी आहे बाबा. हम्म.
पण असू द्या, चला आता वाजले त्या साडेपाच. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.